आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वीच केंद्रीय निवडणूक आयोगाचे मोठे पाऊल उचलण्यात आले आहे. महाराष्ट्रात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांपूर्वी केंद्रीय निवडणूक आयोगाने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. आयोगाकडून बिहारप्रमाणे महाराष्ट्रातही मतदार याद्यांची सखोल तपासणी करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. राज्यात निवडणुकीची तयारी सुरू असून सर्वच पक्ष संघटनात्मक पातळीवर मोर्चेबांधणी करत आहेत. स्थानिक पातळीवर पक्षप्रवेशाची कार्यक्रम, माजी नगरसेवकांना गळाला लावणे आणि संघटना बळकट करण्याचे काम हिरिरीने चालू आहे. या निवडणुका दिवाळीनंतर पार पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान केंद्रीय निवडणूक आयोगाने देशभरातील सर्व राज्यांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची एक परिषद घेतली. यात मतदार याद्यांच्या फेरतपासणीबाबत आढावा घेण्यात आला. विशेष म्हणजे बिहारमध्ये मतदार याद्यांच्या तपासणीवर विरोधकांकडून आक्षेप घेतले गेले असून राहुल गांधी यांनीही आयोगावर गंभीर आरोप केले होते. तरीही केंद्र सरकार व निवडणूक आयोग देशभरात ही प्रक्रिया राबवण्याच्या तयारीत आहेत. महाराष्ट्रात या प्रक्रियेनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना अधिकृत स्वरूप मिळणार आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.